जर त्याची कुंडली नसेल एखाद्याची, आता पूर्वीच्या काळी काय वेळ वगैरे लिहून ठेवली जायची नाही, मग तरी तुमच्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम चाललेत बाबा, पैसाच येत नाही, इन्कमच येत नाही, का नाही येते?
हो हो हो. हं, हं.
याचा अर्थ तुमचे ग्रह खराब आहेत ना, वेल प्लेस नाही आहेत, तुम्हाला तुमची कुंडलीच माहिती नाही, पण तुमच्या परिस्थितीनुसार सुद्धा तुम्हाला उपाय दिले जातात.
मग त्यांची कुंडली कशी बघितली जाते?
जर तुमच्या घरात इन्कम, जर मंगळ चांगला असेल तर धन आल्याशिवाय राहत नाही.
ओके. अच्छा.
शनी चांगला पाहिजे. तुम्हाला आजकाल मुलांना बरेच प्रॉब्लेम आहेत, जॉबलेस आहेत मुलं, बरोबर.
हो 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 हो
जॉबसाठी कुंडलीचं सहावं घर बघितलं जातं, त्याच्यासाठी शनी पाहिजे चांगला. शनी चांगला असेल तर तुम्हाला जॉब मिळणारच. जॉब मिळाल्यानंतर पण त्या जॉबमध्ये टिकण्यासाठी तुम्हाला सूर्य चांगला पाहिजे. म्हणजे असे ग्रह आपल्यावरती परिणाम करत असतात. आपण प्रत्येक नातं सांभाळलं पाहिजे. पुढे जायचे, माणूस एकटा नाही जाऊ शकत. मॅडम आजकाल लाईफस्टाईल चेंज झाली, कोणी कोणाला काही द्यायला मागत नाही.
हो हो ना.
पूर्वी हे सगळं बघा, पूर्वी कधी कोणाची तक्रार होती का? एका घरामध्ये 7-7, 8-8 मुलं होती, एकत्र कुटुंब पद्धती होती, कामाची वाटणी व्हायची, कोणी देवपूजा करायचं, कोणी स्वयंपाकाचं बघायचं, कोणी शेतीचं बघायचं, आणि त्या घरातली प्रत्येक मुलं बघा शिक्षण घेऊन नंतर शहरामध्ये जायची, त्यांना नोकरी मिळायची, सगळ्यांची लग्न व्हायची.
नाही ना. हो हो. हं. अगदी.
त्याला कारण आहे त्यावेळेला सगळे रीतरिवाज संस्कार पाळले जायचे. आपल्या ऋषीमुनींनी फार पूर्वी हे लिहून ठेवलेलं आहे किंवा वडीलधारे लोकांनी जे काही नियम बनवलेले आहेत की असं असं राहायचं. जसं की आता साधं उदाहरण सांगते की बाबा पूर्वीच्या काळी लहानपणापासून बघा मुलीला साडी नेसवली जायची किंवा डोक्यावर पदर घेतला जायचा, मुलांना टोपी घातली जायची.
हो हो.
याचं कारण आहे त्याचा सूर्य उच्च व्हायचा, बरोबर. आजकाल सगळ्यांची डोकी उघडी आहेत. मी असं नाही म्हणत की तुम्ही <laughs> टोपी घाला किंवा पदर घेऊन चला, पण असं सगळे रीतरिवाज कट झालेले आहेत.
हां. हं.
पूर्वी दानधर्म केला जायचा, घरात नोकर चाकर असायचे, शेत जमिनीतून पीक आल्यानंतर प्रत्येकाला त्याचा हिस्सा दिला जायचा. काही सणसूद असले तर शेताला नैवेद्य, गंगेला नैवेद्य, गाई गुरांना, कुत्र्यांना, म्हणजे हे सगळं होत होतं.
हं. हं.
आता लाईफस्टाईल चेंज झाली, लोक शहरामध्ये आलेत, मी आणि माझं हा एवढंच आहे.
हो. कुटुंब.
त्या कुटुंबामध्ये वृद्ध सुद्धा नाही आहेत आज,
नाही येत, नाही येत बऱ्याच ठिकाणी.
बरोबर. मग ज्यांच्याकडे काय, मग असे त्यांचे ग्रह बिघडलेत. आणि मग जेव्हा ह्यांची एनर्जी एकदम स्टक होते, 10 वर्ष 15 वर्ष इन्कम बंद होतो, तेव्हा हे लोक जागे होतात. तुम्ही कोणाला काही दिलं नाही, मला सांगा, हा साधा सृष्टीचा नियम आहे की तुम्हाला दिलं तर मिळणार.
बरोबर.
एक दाणा पेरला तर 1000 दाणे सृष्टी परत करते. आज मला सांगा कोणाच्या घरातून काय जातं बाहेर? एक पाहुणा जरी येणार म्हटलं तरी घरातल्या गृहिणीला टेन्शन येतं, तो कधी जातोय ह्याची वाट बघितली जाते, बरोबर की नाही?
खरं आहे.
पूर्वी घरातमध्ये अचानक माणसं यायची आणि ती जेवून जायची, पण कोणाला कधी टेन्शन येत नव्हतं.
जेवून जायचे. हो.
पण आता पाहुणा नकोय, घरात दुसरं कोणी नकोय, मग तुमची लाईफस्टाईल चेंज झाली तर त्याचे परिणाम पण चेंज झालेत, त्याच्या परिणामांना पण तोंड द्यावं लागतं.
हं.
मुलांना संस्कार नाहीत अजिबात. मुलं बघा आजकाल कॉलेजमध्ये ह्याच्यामध्ये मुलींवरून भांडणं होतात.
हो.
एक किस्सा सांगते माझ्यासमोरचा मॅडम, कॉलेजमधली 2 मुलं आणि एक मुलगी एकाच वर्गातली, त्यातल्या त्या एका मुलाचं आणि मुलीचं प्रेम होतं आणि दुसरा मुलगा त्यांचा कॉमन मित्र समजा दोघांचाही.
हं.
आणि मग त्या ह्या मुलामध्ये आणि मुलीमध्ये काहीतरी वादविवाद झाले असतील कशावरून, मग तिने त्याच्या त्या कॉमन मित्राला सांगितलं की मला तो असं असं बोलला.
हं.
मग त्या कॉमन मित्राने ह्या मित्राला बोलणी करण्यासाठी बोलवलं बाहेर, आणि मग त्या बोलण्या बोलण्यामधून त्यांच्यामध्ये काय वादावादी झाली आपल्याला माहिती नाही, पण त्यांच्या बाजूलाच एक नारळवाला होता, त्याचा कोयता घेऊन सरळ त्याला.
हं. बापरे! भयानक आहे.
आता ही स्टोरी बघा, ही साधी आपल्याला दिसणारी समोर ही साधी घटना आहे.
हो, हो.
आता या घटनेचे परिणाम बघा कसे झाले. ज्याने मारलं तो जेलमध्ये गेला, एक मुलगा वरती गेला, बरोबर. तो मुलगा त्याच्या आईचा एकुलता एक मुलगा होता, वडील पण नव्हते त्याला, त्याची आई निराधार झाली, मुलगी तर साईडलाच राहिली, बरोबर की नाही. त्याच्यासाठी कॅन्डल मार्च पण निघाला होता ठाण्यामध्ये. आणि ज्या मुलाने मारलं तो जेलमध्ये गेला, त्याच्या वडिलांना टेन्शन होऊन, डिप्रेशन होऊन त्यांना हार्ट अटॅक आला. मग ह्या अशा घटना कशामुळे घडतायत?
कशामुळे, त्याचं काय परिणाम?
मंगलबद,
हो.
मंगलबद आहे मुलांचा, मुलं मारामाऱ्या करतायत बाहेर, व्यसनांच्या आहारी जात आहेत.
हो, हो, हो.
मग जर तुम्हाला असं समज बाहेर जाऊन मारामारी करतात, ग्रुप करतात, रॅगिंग करतात, या मुलांचा मंगलबद आहे.
अच्छा. त्यावर उपाय असतो का मग?
उपाय असतो ना मॅडम. जर 15 वर्षावरील मुलं असतील तर मी सांगते प्रेक्षकांना की त्यांनी आपल्या मुलांचे उपाय करून घ्या. असं जर काही सिम्पटम असतील, अशा मुलांना खूप राग असतो, ते खूप इरिटेशन लेवल त्यांची जास्त असते. साधं जरी काही त्यांना विचारलं तर ते नीट उत्तर देत नाहीत आणि सतत मोबाईलमध्ये गुंतलेली असतात.
हो, हो.
मोबाईलमध्ये ते काय करतायत तुम्हाला माहिती आहे?
हं.
नाही माहिती. अशा मुलांचे उपाय करून घ्या तुम्ही ॲस्ट्रॉलॉजरकडून. सगळ्यात एक सांगते, मंगळ जर खराब असेल तर अशा लोकांना पोटाचे पण विकार असतात. आणि मंगळ चांगला केला तर तुम्हाला जॉबमध्ये सुद्धा, म्हणजे जॉबसाठी सुद्धा ते चांगलं आहे.
फायदेशीर.
म्हणजे एका उपायामध्ये तुमची 2-3 कामं होतात.
बरोबर.
मंगळ खराब असेल, रक्ताशी रिलेटेड तुम्हाला विकार होतात, पोटाचे विकार ह्यांना जास्त असतात, गॅस, ॲसिडिटी,
हं.
परत जॉबमध्ये पण त्यांच्या प्रॉब्लेम येतात.
हं.
त्याच्यामुळेच तुम्ही ॲस्ट्रॉलॉजरकडे जाऊन त्याचे उपाय घ्यायचे.
बरोबर.
आणि जे लोक जाऊ शकत नाहीत ॲस्ट्रॉलॉजरकडे, तर त्यांच्यासाठी मी जनरल उपाय देते की तुम्हाला तुमच्या घरातल्या परिस्थितीवरून कळणार आहे की आपलं काय खराब आहे.
अच्छा.
बाबा नवऱ्याशी रिलेशन बिघडले, शुक्र खराब आहे तुमचा, बरोबर.
हो. हं. बरोबर.
काका काकूंबरोबर काही रिलेशन नाही आहे तुमचे, तुमचा शनी खराब आहे.
बरं.
आणि शनी ही सुखांची देवता आहे, शनीला खुश केल्याशिवाय, आज हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये सगळीकडे राहूचं साम्राज्य आहे.
हं. बरं.
आता आपला हा जो पॉडकास्ट चाललाय हे काय आहे, राहूचं काम आहे.
बरं. <chuckles>
तर ह्या राहूला तुम्हाला नीट हँडल करता आलं पाहिजे, कारण राहू तुम्हाला उंचाईवर नेतो पण आणि खाली पाडतो पण.
अच्छा. हो.
आणि हा सगळा अचानक धक्के देतो.
हो.
अचानक एकाएकी बिझनेसमध्ये लॉस होतो, अचानक बिझनेस बंद पडतो, हे सगळे अचानक धक्के मिळतात ते राहूमुळे मिळतात. मग ह्या राहूला तुम्हाला नीट हँडल करता आलं पाहिजे. तर एक साधा उपाय सांगते मी तुम्हाला, ज्यांचं घरामध्ये बाबा मंगळ खराब आहे मुलांचं किंवा काय, तर तुम्ही समजा घरामध्ये किती माणसं आहात, 4 माणसं आहात, बरोबर. मग तुम्ही एक ऑब्झर्वेशन करायचंय की घरामध्ये महिन्याला आपल्याकडे किती पाहुणे येतात, त्या मुलीचा किंवा त्या लेडीचा भाऊ येत असेल, किंवा सासरचे कोणी येत असतील, समजा 4 पाहुणे एका महिन्यामध्ये येऊन गेले, ते 4 आणि तुमच्या घरातले 4 मेंबर, बरोबर, किती झाले?
हं. हं. 8.
8. तर 8 पेक्षा जास्त म्हणजे 10, 11, 12 अशा तुम्ही रोट्या बनवा गुळाच्या पाण्यामध्ये पीठ भिजवून, आणि त्या रोट्या तुम्ही कुत्र्याला आणि पक्ष्यांना खायला घाला.
हां. बरं.
हे तर साधा उपाय आहे, याच्यासाठी पैसे नाही लागत, पण रेग्युलर घरच्या गृहिणीने केलं पाहिजे.
हो. हां.
जाणीवपूर्वक लक्षात ठेवून काही गोष्टी लेडीजने केल्या पाहिजेत, कारण ह्या सगळ्याचा परिणाम सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो घरात काही बिघडलं तर?
गृहिणीलाच.
लेडीजलाच त्रास होतो ना, सगळं तिलाच फेस करावं लागतं.
हो.
आज लेडीज घराबाहेर पडले, तिला जॉब पण करायचे, पैसे पण कमवायचे आणि तिला संसार पण करायचे, जे एक मूल जन्माला घातले त्याचं पण बघायचे. ती ऑफिसमध्ये असली तरी तिचं सगळं टेन्शन तिला मुलाचंच असतं, आला की नाही, जेवला की नाही, क्लासला गेला की नाही.
घरी.
पण त्यासोबतच ह्या काही गोष्टींचं जर पालन केलं, आपल्या आजूबाजूला जे पशुपक्षी येतात, समजा खिडकीमध्ये कावळा येतो, पक्षी येतात, त्यांना खायला देणं, त्यांच्यासाठी पाण्याची सोय करणं.
बरं.
तुमचं जर रिलेशन चांगलं नाही तर तुम्ही तुमचा शुक्र चांगला करा.
हं.
तुमचं शुक्र जर खराब असेल तर तुम्ही शुक्राचे कितीही इतर उपाय करा, पण तुम्ही गायीची सेवा केल्याशिवाय तुम्हाला त्या शुक्राचे चांगले परिणाम भेटत नाहीत.
बरं.
मग निदान आठवड्यातून लक्षात ठेवून बाबा शुक्रवारी बाबा गाईला चपाती खाऊ घालणं, किंवा तिथे शहरामध्ये गायवाले असतात, गाई घेऊन येतात, त्यांच्याकडे काय ती चरी वगैरे असते, ती चरी तिला खायला घालणं, तिच्या पाठीवरून हात फिरवणं, असे साधे साधे उपाय असतात, त्याने माणसं पुढे जातात.
हो, हो. मंदिराच्या बाहेर. हं. बरोबर.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हं.
मागे मी एक उपाय दिला होता ह्याच्यासाठीच, आजारपणासाठी, तो खूप लोकांनी केला, भोपळा.
हां.
आजारपण, हा एक आजारी पडलं की दुसरा, दुसरा आजारी पडलं की तिसरा, लाल भोपळा.
दुधी भोपळा?
तर तो भोपळा आणायचा आणि तो घरात सगळे माणसं आजारी पडत असतील तर सगळ्यांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचा, तो मंदिरामध्ये नेऊन तिथे ठेवा.
हां. बरं.
असं 3 दिवस फक्त करा. खूप लोकांना त्याचे चांगले इफेक्ट आले. म्हणजे अशा साध्या साध्या गोष्टी. गरीबाला इतके प्रॉब्लेम असतात की तो नाही करू शकत, इतके प्रॉब्लेम येतातच कसे, म्हणजे याचा अर्थ तुमचे ग्रह खराब झालेले आहेत, तर कुठेतरी जागा व्हायला पाहिजे ना.
हं. बरोबर.
पूर्वी बघा साधा अगदी गरीब असला तरी घरामध्ये एक नियम असायचा, घरातला पुरुष म्हणा किंवा कोणी जेवायला बसल्यानंतर 3 घास किंवा 1 घास बाजूला काढून ठेवला जायचा, जेवण झाल्यानंतर तो उठून गाईला चारला जायचा.
हो.
आज काहीच नाही होते, आज कोणालाच काही द्यायचंच नाहीये. तुम्ही जर दिलं नाही तर तुम्हाला मिळणार कसं?
बरोबर आहे.
Give and take, बरोबर, हा निसर्गाचा नियम आहे मॅडम.
हो, अगदी.
तर असे परिणाम होत असतात.